14 ठार, 14 ठार आणि इकडे 10-15 बिस्किट ठार केले. अरे म्हणले तू बारीक बारीक अक्षर वाचतोय, मोठे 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 अक्षर वाचतोय आणि बारीक बारीक अक्षर सोडून देतोय, म्हणून तुला खास करून सांगायला आलो की ते 14 जणांमध्ये 4 स्त्रिया गेल्यात ना, त्याच्यात तुझी सासू पण होती. सासू म्हटल्याबरोबर बिस्किट एकीकडे, चहा एकीकडे, दाताचा साचा एकीकडे पडलाय. अहो सासूबाई तुमचाच कसा नंबर लागला, लागला ना मोठ्याने वराडायला. म्हणजे आपला आणि परका भाऊ आपल्यामध्ये हा साधूच्या ठिकाणी पाहायला भेटत नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
ऐका, ज्या दिवशी आपला आणि परका भाव नाहीसा होईल त्या दिवशी द्वंद्व आपल्या जीवनातलं नाहीच होईल. ऐका, मोठा भाऊ शेतामध्ये गेलेला आहे, शेतातून येत असताना त्याने एका हातामध्ये ऊस आणलेला आहे. ऐका बरं का, ध्यान देऊन, एकच ऊस आहे आणि दोन्ही भावांचे मुलं खेळतात. एक त्याचा स्वतःचा मुलगा खेळत होता आणि दुसरा भावाचा मुलगा खेळत होता लहान. ऊस एकच आहे, दादा तिकून येत आहे, पाहिलं दोन्ही मुलांनी ऊस घेण्याकरता धावले. धावल्याच्या नंतर एकच ऊस आहे, काय करायचं आहे? भावानी महाराज ते दोन्ही एका ऊसाचे दोन तुकडे केले. दोन तुकडे केल्याच्या नंतर असे धरले, परंतु यावगा यावगाने बुडाकडचा ऊस होता त्याच्या भावाचा मुलगा पळत येत होता आणि वाड्याकडचा ऊस होता त्याचा स्वतःचा मुलगा पळत येत होता. असा पळत येत असताना त्यांनी देताना असा सरळ द्यावा की नाही, जवळ आल्याच्या नंतर असा आडवा करून दिला. बुडाकडच्या आपल्या पोराला दिला आणि वाड्याकडच्या आपल्या भावाच्या पोराला दिला. आणि सगळं वरून कोणी पाहिलं? त्यांनी पाहिलं. त्यांनी पाहिल्याच्या नंतर खाली आला, म्हणला दादा आपल्याला एकत्र अजिबात राहायचं नाही म्हटले. म्हणले अरे झालं काय, तुला काय गुरुमाय भेटली का काय? लग्न झाल्याबरोबर पोरं बिघडतात म्हणताना गुरुमंत्र भेटतोय, वेगळे निघतायत, तुला काय तसा मंत्र मिळाला का काय? नाही नाही म्हणले, असं होतं तर असं झालं. म्हणजे आपला आणि परका भाव आला की त्याच्या ठिकाणी द्वंद्व निर्माण होतं. ज्या दिवशी आपल्या अंतःकरणातलं द्वंद्व नाहीसं होईल, साधूच्या ठिकाणी द्वंद्व पाहायला भेटत नाही. समशत्रौचे मित्रेचे तथा माना पमान हो शीतोष्ण सुखदुःखेषु समसंग विवर्जित हा. संत संगतीचे काय सांगू सुख आपणा पारी नाही.
नाही ते
आपणा पारी.
नाही ते आपणा पारी, नाही ते आपणा पारी.
टाळी द्या. जीवाचा अंकात करून गायलं महाराजांनी. संत संगतीचे काय सांगू सुख, आपणा पारेखे नाही तेथे. म्हणजे संतांच्या ठिकाणी आपला आणि परका भाव राहत नाही. म्हणून खऱ्या अर्थाने असे जे संत आहेत, आणि खरं सांगू का, या जगात माझं सगळं आहे असं तरी म्हणा, नाहीतर या जगात माझं काही नाही असं तरी म्हणा, द्वंद्व नाही होतं. या जगामध्ये सगळं माझं आहे. सगळं माझं म्हटल्यानंतर हे विश्वाचे माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण झाला. प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये ईश्वर वसलेला आहे आणि तो ईश्वर परमात्मा माझं स्वरूप आहे असं जाणा, निश्चित द्वंद्व नाहीच होईल. किंवा या जगामध्ये माझं काहीच नाही असं म्हणा. सहज मी आंधळा गा निज निराकार पण.